नमस्कार स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 फोर या न्यूज चॅनलमध्ये जिंतूरच्या राजकारणाला नवी दिशा देणारा मेळावा अजित पवारांची शक्तीपूर्ण सभा राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना विजयासाठी जबरदस्त एकजूट जिंतूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ताकदीचे शक्ती प्रदर्शन करत 24 नोव्हेंबर रोजी दादा शरीफ चौकात भव्य जाहीर सभा पार पाडली उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दमदार उपस्थितीमुळे संपूर्ण शहरात राजकीय वातावरण ढवळून निघाले अध्यक्ष पदाच्या उमेदवार साबिया बेगम कपिल फारुकी यांच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या या सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त आणि अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भावनिक आणि ठाम आश्वासन दिले की जिंतूरचा विकास थांबू देणार नाही सभेची सुरुवात होताच अजितदादांनी दिवंगत कपिल फारुकी यांची भावपूर्ण आठवण करून दिली माझा सहकारी मित्र कपिल फारुकी आठवतोय या एका वाक्याने वातावरणात भावनांची लहर उठली यानंतर त्यांनी जिंतूरसाठी भूतकाळात दिलेल्या भरीव निधीची आठवण करून देत एकदा आश्वस्त केले शादीखाना मंगल कार्यालय रस्ते नाल्या जिंतूरचा बॅकलॉग आम्ही भरला होता पुढेही निधी थांबवणार नाही त्यांच्या या शब्दांनी टाळ्यांचा गडगडाट उसळला माजी आमदार विजय भामळे यांनी ठाम घोषणा करत कपिल भाई म्हणजे जिंतूरचा सामाजिक एकतेचा आधारस्तंभ आमदार विजय भांबळे यांनी दिवंगत कपिल भाईंच्या कार्याची उजळणी भावपूर्ण शब्दात केली जिंतूरमध्ये प्रथम गणपती उत्सव सुरू करणारे व्यक्तिमत्व म्हणजे कपिल भाई कोरोनात झालेल्या त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नींना उमेदवारी देताना स्वतःच्या भावाने बाळासाहेब भांबळेंनी केलेल्या त्यागाचाही त्यांनी भाऊक उल्लेख केला माजी आमदार विजय भांबळे यांनी आपल्या कारकिर्दीतील विकास कामांची छातीठोक मांडणी केली शिवरायांचा पुतळा पुतळा मंदिर सभा बुद्ध विहार साठे जल योजना यांसारखी महत्वाची कामे त्यांनी यशस्वीपणे पूर्ण केल्याची नोंद त्यांनी सांगितली सुरेश नागरे यांनीही मतदारांना उद्देशून ही, ही विकासाची ही युती चिंतूरच्या उज्ज्वल भविष्यासाठी असे सांगून पुन्हा एकदा संधी देण्याचे आवाहन केले नगराध्यक्षपदाच्या उमेदवार साबिया बेगम कपिल फारुकी यांनी आपल्या कणकर शैलीत विरोधकांना जोरदार शब्दात सुनावत म्हटले विरोधकांचे जेवढे होय तेवढा माझा राजकीय अनुभव या एका वाक्याने सभेत उत्साहाचे वारे जोरात वाहू लागले कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्रेक्षाताई भांबळे यांनी भावनिक आवाहन केले हे मतदान विकासाला प्रामाणिकतेला आणि कपिलभाईंच्या स्मृतीला अर्पण आहे सभेला आमदार राजेश विटेकर सुरेश नागरे अमृताताई नागरे तालुकाध्यक्ष लक्ष्मण बुधवंत विश्वनाथ राठोड अजयराव चौधरी मुरलीधर मते विठ्ठल घोगरे केशवराव बुधवंत हाजी सलीमबाई आसेफ काजीसाहेब कदीर मिर्झासाहेब बाळासाहेब भांबळे यांसह सर्व उमेदवार नेते पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते सभेतील उत्साह पाहता आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड पाठिंबा मिळत असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले रिपोर्ट महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर केला मर्यादा उपमुख्यमंत्री म्हणून आणि लोकांच्या अपेक्षा असतात की मंत्री महोदयाने लोकांना शब्द दिला पाहिजे शहराचा विकास व्हावा म्हणून लोकांची अपेक्षा असतात त्याच्यामध्ये दादांनी एवढच सांगितलं की आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून मी काही फार अशा घोषणा त्या ठिकाणी करणार नाही अशा प्रकारचा उल्लेख दादानी त्या ठिकाणी केलेला आहे अपेक्षा असतात की शहराचा विकास व्हावा त्यांनी सांगितलं की नगरपालिका दिल्यानंतर आम्ही कशा पद्धतीने काम करू अशा प्रकारचा उल्लेख दादानी त्या ठिकाणी केलेला आहे शहरामध्ये कर्मचारी हा बाबतीमध्ये मी सांगतो परंतु लक्ष देत नाही केलं पाहिजे असं म्हणलं दोन दिवसापूर्वी जिंतूर शहरामध्ये प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जिंतूच्या मार्केट कमिटीचे सगळे कर्मचारी प्रत्येक घरी जाऊन सर्वे करत होते की कोणत्या घरी किती मतदान आहे त्याच्यातलं बाहेरगावी किती आहे कुटुंबामध्ये किती लोक आहेत अशा प्रकारचा सर्वे करताना मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी लोकांनी विचारलं की तुम्ही का सर्वे करता तर त्या लोकांनी त्याला विचारलं की तुम्ही कोण आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही एका खाजगी कंपनीतून आलो पण एका कर्मचाऱ्याला तिथल्या स्थानिक माणसानं ओळखलं त्याच्यानंतर त्याच्याकरता तो फॉर्म काढला आणि ते मार्केट कमिटीचे कर्मचारी त्या ठिकाणी निघलेत आणि त्या व त्या उमेदवारांनी त्या सगळ्या कर्मचाऱ्याला पोलीस स्टेशनला आणलं पोलीस स्टेशनच्या पोलीसच्या हवाले केलं आरोप तक्रार दिली की त्या कर्मचाऱ्यावर तुम्हाला माझं म्हणणं एवढंच आहे की कर्मचाऱ्यांनी राजकारण निवडणुकीच्या काळ करून शेवटी लोकशाहीमध्ये त्यांना मताचा अधिकार तो त्यांनी बदवाना पण अशा पद्धतीनं आचारसितीमध्ये कर्मचाऱ्यांनी कुठल्या प्रकारचं काम करू नये त्याच्यामध्ये अधिकाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये कार्य होणार ना। नाव मला माहित नाही पण मार्केट कमिटीचे कर्मचारी होते एक मला वाटतं पवार नावाचा एक कर्मचारी होता आणखीन दुसरं नाव माझ्यासमोर काय आलेलं नाही जिल्ह्याच्या सात नगरपालिका परभणी जिल्ह्यामध्ये एकूण सात नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पाच ठिकाणी प्रबळ दावेदार घेऊन ही निवडणूक लढवत आहेत उर्वरित एकशे पासष्ट उमेदवारांपैकी सर्वात जास्त उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या निवडणुकीला उभे आहेत ज्यामध्ये एकशे बासष्ट एकशे बारा उमेदवार कॉन्फिडन्स आहे आत्मविश्वास आहे या पूर्ण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच या जिल्ह्यातला वर्ग हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराचा आहे राष्ट्रवादीच्या पाठीशी आहे त्याबद्दल या पाचही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरघोस मतानं निवडून येतील अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे आम माहितीमध्ये समन्वय साधायचा माझ्याकडनं मी खूप प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे त्या ठिकाणी तो माझा प्रयत्न अपयशी आल्यामुळे आम्हाला ही निवडणूक स्वतंत्र निवडणूक लढवावी लागली आहे माहिती स्वतंत्र निवडणूक लढवणार प्रत्येक पक्षानं निवडणुकीच्या अगोदर अशा घोषणा केल्या होत्या त्यानंतरही तुम्ही म्हणतात समन्वय नेमकं कोण आहे याच्या पाठीमागे कोणी होऊ दिली माहितीच्या राज्यस्तरावरच्या नेत्यांनी सांगितलेलं होतं की ही निवडणूक माहितीच्या माध्यमातून लढवण्यात यावी परंतु काही स्थानिक पातळीवरच्या निर्णयामुळे काही स्थानिक पातळीवरच्या काही व्यक्तिगत पातळीवरच्या विषयामध्ये ही निवडणूक आता माहितीत होत नाहीये बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी निवडणूक ही स्वतंत्र होत आहे सोनपेठ पाथरी मानवत चिंतूर गंगाखेड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवत आहे काही ठिकाणी जसं सोनपेठला सर्व पक्षीय एकत्रित येऊन राष्ट्रवादीच्या विरोधात लढत आहेत आज पाथरीलाही तशीच परिस्थिती त्या ठिकाणी आहे मानवतला राष्ट्रवादीच्या विरोधात सर्व पक्षीय त्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत अशा आधी जिंतूरलाही तीच परिस्थिती त्या ठिकाणी आहे अशा पद्धतीमध्ये महायुतीमध्ये जिल्ह्यामध्ये समन्वय नाही आहे परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक पूर्ण ताकदीनं लढत आहे आणि मला खात्री आहे की राष्ट्रवादी या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष असेल दोन कट्टर विरोधक दोन्ही शिवसेना काँग्रेस आणि भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हा एकत्रित येऊन तुमच्या विरोधामध्ये सोनपेठमध्ये मोर्चे बांध करतोय सोनपेठमध्ये सर्व पक्ष एकत्रित आहेत मानवत मध्ये सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे पण सोनपेठमध्ये सर्व पक्ष एकत्र येऊन आघाडी करून, करून त्या ठिकाणी ते निवडणूक लढवत आहेत परंतु मानवतला त्या ठिकाणी त्यांनी शिवसेना भाजपला सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पाठीमध्ये स्वाभाविकच आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मा माहिती मधनं त्या ठिकाणी खच्चीकरण करण्याचा प्रयत्न चालू आहे मी स्वतः माहितीच्या माध्यमातून निवडणूक लढवावी अशा पद्धतीची माझी भूमिका होती परंतु काही जिल्हाध्यक्षांनी येणं आणि आम्ही या ठिकाणी निवडणूक स्वतंत्र लढवत आहेत अशा पद्धतीची तशी एक परिस्थिती निर्माण करणं त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी स्वतंत्र निवडणूक लढवायला लागत